हे आम्हाला कसं वाटतंय की अजितदादांनी असं नव्हतं करायला पाहिजे की आता परत एकदा त्यांनी परत पाठीमागं अजून फिरून यायला पाहिजे, पवार साहेबांना साथ द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय बघा.
हम्म, हम्म. हम्म.
हे फक्त मोदीला मतदान करायचं.
अहो, modi
कुच अहो पण कुचक्या मिलूशिवाय ह्यांनी काय दिलं नाही काँग्रेसने न राष्ट्रवादीने. कुचका मिळून सुकडी माणसं ता बराच उचलाय जायची.
त्या काय जणाला मोदीचे पैसे मिळत नसल्यामुळे ते राष्ट्रवादीच म्हणणार ना.
बर.
शेतकऱ्यांसाठी येते का सबसिडी ड्रीपची, हे जे अनुदान येते काय? नाही.
फक्त सत्तेसाठी ही इकडं जायचं तिकडं जायचं असा विषय आहे, पण असताना ते एकच आहे.
पवार साहेब म्हणजे डॉन आहेत राव.
हा.
हा, महाराष्ट्रात डॉन आहेत ते.
बर, चांगलं आहे.
बरोबर आहे, पण जुने कार्यकर्ते ना पाया मजबूत पाय असला तर बिल्डिंग पुढे उभा होणार आहे.
बर.
हा, पाया नसल्यावर काय करणार आहे मग पुढे?
तुमचं काय मत आहे?
पहिल्यापासून सुप्रियाताई सुळेलाच मतदान चालू आहे, त्याच्यामुळे सुप्रियाताई सुळेलाच मतदान होणार.
हम्म.
की आज अ, खासदारकी जे आहे पन्नास वर्ष झालं आहे बारामतीतच आहे.
हम्म, हम्म.
बारामतीत जसे एम I D C झाली, डेव्हलपमेंट झाली, तसे आमच्या indapur तालुक्यात का नाही?
हम्म. बरोबर. बारामती लोकसभा मतदारसंघात जनतेचा कौल बघत बघत सध्या आम्ही आल पोहोचलेलो आहे निमगाव केतकी येथे. निमगाव केतकी हे indapur तालुक्यातील एक महत्त्वाचं गाव आहे आणि वडापुरे काका यांचं हे हॉटेल आहे. ह्या हॉटेलमध्ये मी सध्या बस आ- आलेलो आहे. या ठिकाणी साधारण आता किती वाजलेत? सहा वाजत आलेत आणि चहाचा टाइम आहे आणि चहा पिण्यासाठी ही सर्व गर्दी या ठिकाणी अ, जमलेली आहे. यापुढे आपण या अ, गर्दीत या लोकांमध्ये विचारू की त्यांची त्यांचा जी कौल आहे ते कोणाच्या बाजूने आहे. आपण या ठिकाणी काही लोक बसले. काय तुम्ही लोकलच आहे का? कुठले आहे तुम्ही?
आम्ही इथलंच आहे.
indapur तालुक्यात.
हा, indapur तालुक्यात नेमकं.
काय वाटतं आता तुम्ही अं, आता बघताय चालू राजकीय परिस्थिती, आत्ताच्या घडीला जनतेचा कौल कोणाच्या बाजूने, अजितदादा की अं, पवार साहेब?
पवार साहेब.
का बरं?
पवार साहेब किंग मेकर.
किंगमेकर. बरं. तुम्हाला काय वाटतं?
अजित पवार साहेबच.
आजी आधी आधी अजित दादा म्हणले तुम्ही आधी.
पवार साहेब.
पवार साहेब. बर.
पवार पवार साहेब, पवार साहेब.
काय असं कारण आहे, काय असं कारण आहे तुमच्या तिघांपैकी कोणी सांगा की अजित अं, अं, शरद पवार साहेबांकडे तुमचा ओढ आहे, एक काहीतरी कारण सांगा.
सांग की.
बोला बोला बोला.
नाही, त्याला सांगू दे.
बरं, चला, असू दे. या इकडे, इकडून या, इकडून या.
जनतेची कामं केली ती, त्यामुळे ते पवार साहेबांनी.
दादाने केले नाही?
नाही, दादा नाही, काय सुद्धा नाही. दादाची आमची ओळख सुद्धा नाही.
बर बर बर. एक आता आता बघताय तुम्ही एका बाजूला सुप्रियाताई आहेत, sunetra tai एका बाजूला आहेत. आता सामान्य जनतेच्या मनात काय चालू असेल कोणाला?
सुप्रियाताईच.
बर.
सुप्रियाताईच. पवार साहेबांमुळं सुप्रियाताईलाच मतदान होणार.
बर, तुमचं काय मत आहे?
पहिल्यापासून सुप्रियाताई सुळेलाच मतदान चालू आहे, त्याच्यामुळे सुप्रियाताई सुळेलाच मतदान होणार ह्या पंचवार्षिकला.
आता sunetra tai एक चांगला ऑप्शन आहे, दादांचं काम चांगलं आहे.
पण पहिल्यापासून शरद पवार यांचं काम च- चांगलं असल्या कारणाने शरद पवारांच्या बाजूने असलेल्या सुप्रियाताई सुळेलाच मतदान होणार आहे.
बर, सुप्रियाताईंना मतदान होणार. इकडे या, या ठिकाणी या. बसू का इथं? बर, काय म्हणता, कुठलं गाव आहे तुमचं?
वरकुटे खुर्द.
इथलंच ना?
हम्म, निमगावमध्ये.
काय वाटतं तुम्हाला ह्या अं, आताच्या चालू परिस्थितीत राजकीय जो कौल आहे ते कोणाच्या बाजूने?
आता राजकीय कौल म्हटलं तर अं, पवार साहेबांच्या बाजूने.
का बरं पवार साहेबाच्या पवार साहेबांनी काय असं लय मोठं केलं?
जुने कार्यकर्ते आहेत ना.
जुने कार्यकर्ते म्हणून.
हां,
दादांचं पण काम चांगलं आहेच की.
नाही बरोबर आहे, पण जुने कार्यकर्ते ना, पाया मजबूत पाय असला तर बिल्डिंग पुढे उभा होणार आहे.
बर
हां, पाया नसल्यावर काय करणार आहे मग पुढं?
बर आता काय वाटतं, आता हे बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवार असतील, शरद पवार असतील, दोघंही एक होत असं कधी वाटत नाही का सामान्य जनतेला?
हम्म, वाटतं की.
मग काय अडचण?
पण आता कधी कसं आहे, तुमच्यात बा बांध पडलाय तर सांगता येत नाही पुढचं काय होईल ते.
बर, बांध पडलेला आहे, पुढचं काय सांगता येणार नाही. ह्या बाजूला आम्ही आपण इकडं काय म्हणता, राहू द्या, राहू द्या, बसा, अहो बसा बसा, तुम्हा तुम्हाला तर बोलायला आलोय मी. काय वाटतं, दादा की पवार साहेब?
हो बोला. काय पवार साहेब
पवार साहेब का बरं?
का पहिल्यापासून विकते तसे.
पण दादांनी चांगलं काम केलंय तालुक्यात, हा निधी आणला एवढं.
नाही केलंय पण बरोबर आहे की.
हा
पहिल्यापासून साहेबालाच मतदान करत आलोय.
साहेबांना मतदान करत. काय तुमचं काय मत आहे?
पवार साहेब, पवार साहेब,
हा निमगावकरांनी काय ठरवलंय काय सगळ्यांनी तेच नाव घ्यायचं?
पवार साहेब म्हणजे डॉन आहेत राव.
हा
हा, महाराष्ट्रात डॉन आहेत ते.
बर
हा, कर्तृत्व चांगलं आहे त्यांचं. हम्म.
बर काय काय काम केलंय, काय कर्तृत्व केलंय त्यांनी,
अहो शेतकऱ्यांसाठी लय भारी काम केलेलं आहे त्यांनी.
काय केलंय काम?
हो, लय काम केलेलं आहे त्यांनी.
बर
हम्म. अहो पहिली सबसिडी येत होती, आता येते का सबसिडी? शेतकऱ्यांसाठी येते का सबसिडी ड्रीपची? हे जे अनुदान येते काय? नाही येत.
बर
पवार साहेब होत तेव्हा येत होती, आता येते का काय?
हा बर
आता तुमचं आमचंच चाललंय सगळं, इकडं उड्या हाण तिकडं उड्या हाण.
हम्म.
हम्म.
आता हे उड्या हाणणं लोकांना पटतंय का?
काय त्यांना पटते, त्यांना पटते.
तुम्हाला पटतंय का?
आता आपल्याला पटत नाही, त्याला काय करायचं?
<laughs> बर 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 चला, आपल्याला पटत नाही या ठिकाणी.
<laughs>
बर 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 नाही नाही जातो आधी इकडून जातो, इकडून तुमचा चहा उद्या मी त्यांचं घेऊन येतो तो. या <laughs> बाबा काय म्हणता, काय आता राजकारण बघताय तुम्ही, कसं आहे?
बोला. राजकारण लय भारी.
मग आता काय करायचं, एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला साहेब आहेत, लोकांची पंचायत झाली ना आता.
त्याला अहो बरोबर आहे की, पण त्याला अहो पंचायत झाली म्हणणं बरोबर आहे की, पण आता ह्या काय जणाला मोदीचे पैसे मिळत नसल्यामुळे ते राष्ट्रवादीच म्हणणार ना, आणि ज्याला मिळते ती म्हणणार मग आम्हाला हीच आहे बरे.
बर, मग आता तुमच्या मनात काय?
नाही नाही, आमच्या मनातलं आम्ही सांगू शकत नाही.
बर नाही
<laughs> होय, आ- आमच्या आ- आमचं जे खाली हाल चाललं ते ह्याला पाणी नाही, ही दहा रुपये कप आहे, ह्याला कोणी सहकार्य केली का?
बर बर एक आता आता खासदार काय आले की हा हा हम्म हम्म हम्म
अजिबात नाही. मग ह्या ह्याचा कोण वाले आहे का गरीबाचा? पण ती त्यांचंच घेऊन आता नाचायचं काम आले तर त्यांचं आपल्याला घ्यायचंच नाही, लांब उभं राहायचं टाक आणि ऐकायचं फक्त.
हम्म हम्म पण आता काय मनात असेल की खासदार केला?
काय नाही काय नाही काय नाही काय नाही, मनात काय घ्यायचंच नाही. आजी खोटे बसत म्हणतं निवृत्ती महाराज.
<laughs> चला, मनात काय घ्यायचं नाही आणि जे काय आहे ती गुपित आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
<laughs>
चला या पुढं. झाला का चहा घेऊन झाला? काय काय मत आहे आता, काय आता बघताय, प्रश्न तर तुम्हाला माहिती आहे, कसं बघताय सगळे, कुणाचं बरोबर कुणाचं चूक?
पण कोणाकडे कसं बघायचंय?
दादा कसा आहे?
अहो ही काय तुम्हाला सांगू का,
हा
असताना सगळं एकच आहे, फक्त सत्तेसाठी ही इकडं जायचं तिकडं जायचं असा विषय आहे, पण असताना ते एकच आहे.
हा एकच आहेत. पण आता मग आता करायचं काय खासदारकीला? कुणाचं पारड जड वाटतंय?
काय ना काय ना आपलं भाजपला मतदान करायचं.
भाजपला मतदान करायचं. बरं ठीक आहे, म्हणजे सुनेत्राताई सुनेत्राताईच आहेत ना भाजप आणि राष्ट्रवादीकडून आता.
हा हा सुमित्रता आहे कोणती? हा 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 काय नाही होय, ही जनतेचं काय सुद्धा बघत नाहीत माणसं.
चला. हा हम्म
आतापर्यंत कर्जमाफी मुक्त, शेतकऱ्याला नुसतं शेतकऱ्याच्या नावा मिळवायचं आणि काही सुद्धा शेतकऱ्याला नाही.
हम्म हा हम्म
कुटुंबामध्ये काय ते आरक्षणचं उठलं, अहो सगळंच बाजूला राहिलं, नुसतं आरक्षणचाच मुद्दा का असतो या.
हा हा शेतकऱ्याचं हम्म
आलंय काय ह्याचं ध्यान त्याचं ध्यान काय
आरक्षण झालं की आता खासदारकी आली.
कोणी काय ना खासदार फक्त होय, फक्त मोदीला मतदान करायचं.
आता मिळवायचंय, आता मिळवायचंय.
अहो, modi कुठं काम करतोय काय?
कुच अहो पण कुचक्या मिलूशिवाय ह्यांनी काय दिलं नाही काँग्रेसने न राष्ट्रवादीने. कुचका मिळून सुकडी माणसं ता बराच उचलाय जायची. कुचक्या मिलूशिवाय काय दिलं नाही ह्या सरकारने. कसं कसा ना असलं सरकार कवाच होणार नाही भाजप सारखं सरकार.
हम्म
अवघड आहे.
हा
भाजप सरकारच्या ची सहानुभूती आणि अगदीच चांगल्या पद्धतीने विश्लेषण केलं त्यांनी की सुरुवातीला आरक्षण आणि आता खासदारकी आमदारकी इलेक्शन.
हा अहो ही इलेक्शन म्हणजे तुम्हाला सांगतो काय, ही शेतकऱ्याच्या बाजूलाच राहिला मुद्दा मिळवायचं शेतकऱ्या नावाने, आणि शेतकऱ्याला काहीच नाही, आराळ करते ती सगळं.
खरंय खरंय. चला
बरं नोकरी ही कशाची नोकरी, जर हमी भाव जर दिला नोकरीची काय गरज आहे माणसाला जायची.
बरोबर बरोबर. या बाजूला आपण या काकांच्या घेऊ जरा.
हा.
नाही, तिकडे अहो मी ह्या गाव अहो, मी ह्या गाव बर.
तुम्ही तुम्ही बोला, एक एक दोन मिनिटं फक्त बोलायचं. काय बिंदास बोलायचं की चालू परिस्थिती जी आहे लोकांना आवडती काय सगळ्या गोष्टी?
आता लोकांचा कल जो आहे तो पवार साहेबांकडेच कल आहे.
हम्म हम्म हम्म
पवार साहेब म्हणजे जुना जाणता माणूस, त्यांनी आतापर्यंत जे अनेक वर्ष महाराष्ट्रावर राज्य केले किंवा लोकांच्या अं, पाहिजे त्या मागण्या पूर्ण केल्या, त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे लोकांचा जनतेचा कल जो आहे तो पवार साहेबांच्या बाजूनेच आहे.
हम्म हम्म हो हम्म हा हा बर बर.
हो, जास्तीत जास्त मोस्टली
निमगाव मध्ये काय होईल?
निमगावमध्ये जास्तीत जास्त मतदान पवार साहेबांना होणार.
पवार साहेबांना.
यस.
दादांनी कामं केली तीच ना.
नाही नाही कामं केली, पण त्यामध्ये पूर्ण डायरेक्शन जे होतं पवार साहेबच होतं.
पवार साहेबांचं डायरेक्शन.
हो, पवार साहेबांच्या.
चला, पवार साहेबांकडे कल जास्त या निमगावकरांचा आहे. आपण थोडं बाजूला इथे काही युवक आहेत. काय झाला का फोन? झाला का फोन? झाला? एक दोन मिनिटं फक्त. काय चालू राजकीय परिस्थिती बघताय, काय चालू आहे काय नाही, काय लोकांचा लोकांचा कल कुठं आहे, काय वाटतं याच्यात?
नाही काय राजकारणात नाही इंटरेस्ट आपण.
<laughs> नाही इंटरेस्ट. काय वाटतंय?
नाही, कसं आहे माहिती आहे, दोन्ही उमेदवार टफ आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर बोलणं आपण योग्य नाही, त्याच्यामुळे योग्य नाही.
योग्य नाही. टफ आहे तो उमेदवार.
दोन्ही सारखाच उमेदवार, त्याच्यामुळे त्यांच्या त्यांच्याविषयी बोलणं आपल्याला म्हणजे एवढ्या मोठ्या माणसाच्या लेवलला बोलणं आपलं योग्य नाही.
चला या बाजूला इथं काही लोक दोन चार बसलेले, या इकडे. चला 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 चला.
इकडं लय निवांत बसला तुम्ही, लोक तिकडे बसले, तुम्ही निवांत इकडे चौघ जण बाजारला आले. काय चालू परिस्थिती बघताय की तुम्ही आता, काय होते काय नाही, काय राजकीय परिस्थिती बघा ना आता, खासदारकी आली, हे सगळं राजकारण चालू आहे, कसं बघताय याकडे सगळं?
आता फक्त आम्ही विकासाकडे बघणार आहे बघा.
बर.
फक्त विकास, शेतकऱ्याच्या बाजूने जे सहकार्य शेतकऱ्याला करील ह्याच्याच बाजूने आम्ही चालणार आहे.
हम्म हम्म. आतापर्यंत कोणी विकास केला?
आतापर्यंत विकास काय जगासमोर आहेच की.
तुम्ही सांगा की.
आम्हाला शेतकऱ्यासाठी रोजगार हमी कोणी चालू केली हे शासनाला माहिती आहे, जगाला माहिती आहे. आज रे रोजगार हमीच्यातून आम्हाला जी फळबागा दिल्या शेतकऱ्यांना दिला, आज ह्या निमगाव परिसराचं कल्याण तिथूनच झालंय.
तिथूनच.
फळबागेपासून निमगावचं कल्याण झालेलं आहे. मग निमगावकरांना बी माहिती आहे की बाबा रोजगार हमीतनं फळबाग कोणी दिली, नाव सांगायचा काही संबंध नाही ना, लोकांना जाणून येत आहे ना.
हम्म हम्म हम्म. जाणून कुणाचं पारडं जड वाटतं मला?
हा, आता पारडं बघू, अजून टायमिंग आहे त्याला, आता टायमिंग आहे.
हातचा हातचा राखू नाही बरं का, तुम्ही काय पण म्हणा, नाव न घेता त्यांनी बरोबर सांगितलं जे शेतकऱ्यांना समजल कुणी केलेलं आहे ते.
आतापासूनच उघडं उघडं बोललं तर मग त्याला मजा राहत नाही ना.
काय बघताय सगळं राजकारण आता बघताय तुम्ही, पारडं कुणाचं जड आहे, दादांचं किंवा साहेबांचं?
नाही नाही, पारड ह्यांना सांगितल्याप्रमाणे जे आपल्याला विकासाला किंवा शेतकऱ्याला आर्थिक म ह्याच्यातनं दुष्काळाच्या ह्याच्यातनं जी मदत करील त्यालाच मतदान होणार ना.
तुम्ही पण नाव सांगणार नाही,
नाही, नाव सांगून काय करायचं, आपल्याला लोकशाहीत अधिकार दिलेला आहे की त्या अधिकाराप्रमाणे आपण चालायचं.
अधिकार दिले. बरं चला, चांगल्या पद्धतीने लोक हुशार आहेत बरं का निमगावची. नाही नाही बोलायचं ते ते तुमच्या नंतर बोलणार आहे, ती तुमच्या नंतर बोलणार आहे ते. बघताय परिस्थिती आता, तुतारी चालेल का घड्याळ?
लगेच उघड नाही सांगता येत.
अंदाज एक तुमचं मत नाही विचारत, चालेल कोण जास्त?
<laughs> गाडीला चालेल जास्त.
घड्याळ चालेल. चला ओके, घड्याळ चालेल. चांगली घड्याळाची काय तुरळक प्रतिक्रिया आल्या त्यापैकी ही एक आहे. चला तुम्हाला काय वाटतं?
तुतारी चालेल.
तुतारी चालेल.
हा, नाही नाही, तुतारी चालेल.
घड्याळ चालेल म्हणते तुम्ही, तुतारी म्हणता, का बरं तुतारी चालेल? घड्याळाने तर विकास केलाय सगळा.
नाही नाही, विकास ती एकत्र असताना विकास झालेला, आता वेगळी झाली ती.
बर बर बर.
हा, त्यामुळं.
तुम्हाला काय वाटतं?
आम्ही modi साहेबांच्या बरोबर आहे.
modi साहेबांबरोबर.
हां,
बर बर बर. चला, modi साहेबांनी उमेदवारी म्हणजे संभाव्य आहे बरं का, आणखी डिक्लेअर नाही, पण सुनेत्राताई नाही असं म्हणतात.
असलं तर काय हरकत नाही.
हम्म हम्म
आमचं काय म्हणणं आहे फक्त की आज खासदारकी जी आहे पन्नास वर्ष झालं आहे बारामतीतच आहे.
हम्म हम्म हम्म
बारामतीत जसे एम I D C झाली, डेव्हलपमेंट झाली, तसे आमच्या indapur तालुक्यात का नाही?
हम्म हम्म बरोबर, दौंड तालुक्यात पण नाही.
नाही.
हम्म
माझा एकोणीसशे नव्याण्णव साली I T I झाला आहे.
हम्म
तर मला असं वाटत नाही का की बाबा मी इथं एक कंपनी मोठी असतं मी तर कामाला लागू शकलो असतो.
हम्म हम्म हम्म
रोजगाराचा प्रश्न गंभीर आहे आपल्या तालुक्यात
हम्म हम्म मग अशा परिस्थितीमध्ये घड्याळाला सहकार्य किंवा पारडं जड आहे असं तुमचं मत आहे?
आहे शंभर.
चला या की इथं या की बोलायचं.
सर मला थोडं बोलायचं.
आम्ही लोकांच्या मागे लागतो तर लोक बोला नाही, तुम्ही बोलताय बोला की. काय म्हणता?
अं, मी काटीचा आहे.
बर.
अं, आमचं विलास बापू वाघमोडे आपले हर्षवर्धन पाटलाच्या बाजूने आहेत.
हम्म.
आणि आम्हाला कसं वाटतंय की अजितदादांनी असं नव्हतं करायला पाहिजे की आता परत एकदा त्यांनी परत पाठीमागं अजून फिरून यायला पाहिजे, पवार साहेबांना साथ द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय बघा.
हम्म, हम्म. हम्म. बर, म्हणजे दादांनी केलं हे सा- सामान्य जनतेला आवडलं नाही असं तुम्हाला?
हां, आवडलं नाही, आवडलं नाही.
चला, इनडायरेक्टली समजून घ्या. थोडं एंडिंग कडे तुम्हाला जागा द्या. काय आहे माहितीये का, अं, indapur तालुक्यात आहे ना निमगाव केतकी खूप महत्वाचं गाव आहे. या महत्वाच्या गावामध्ये ज्या काय प्रतिक्रिया आल्या त्या प्रतिक्रिया बऱ्यापैकी साहेबांच्या अ, अ, पारड्यात आल्या, तेवढ्याच दादांच्या सुद्धा पारड्यात आलेल्या आहेत. आता हे गाव हे राजकीय दृष्ट्या indapur तालुक्यात महत्वाचं आहे, त्याच्यामुळं ख- खरं तर या गावात येऊन या गावातल्या लोकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा माझा मानस झालेला होता. पुन्हा बारामती मतदारसंघात पुढचं नवीन एखादं गाव घेऊन त्या गावातल्या अ, जनतेचा कौल दाखवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रेयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, निमगाव केतकी, तालुका indapur, जिल्हा पुणे.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.